तर शिवांशला झालेलं आहे, त्याच्या बोटाला ना कांडरू झाले बघा, कालपासून दुखत होतं आणि आज सकाळी त्याला तसलं आमच्या इथं एक बाई आहे त्यांच्याकडून ते औषध वगैरे लावून आणले. तर याच्यावर म्हणजे घरगुतीच आम्ही बघितले, हॉस्पिटलला नाही गेलो. काय गं माय, तो कंटिन्यू रडतोय. तर कोणाला काही जर आणखीन घरगुती माहिती असेल तर प्लीज सांगा. इथं बोट सुजलंय त्याचं, नखुरडं का कांडरू असं काहीतरी म्हणतात, ते झालेलं आहे त्याच्या बोटाला. म्हणजे बोट पूर्ण सुजले, रात्रभर ताप होती त्याला. तर प्लीज कोणाला काही माहीत असेल तर प्लीज कमेंट बॉक्समध्ये सांगा. हो अरे ते काढून आता नसतंय जमत रे वागा, तो कंटिन्यू
बोला तू तू बघायचं का हे?
इकडं आईने दिलाय डबा, तर हे दिलंय ज्वारीचं पीठ, कारण शिवला भात वगैरे खायचा नाही. तर आणि इकडं दिलाय डबा, तर बघू आपण डब्यामध्ये काय काय. दोन डबे दिले ते, तर चला बघूया क्या क्या है इसमें. पीठ पिशवी ठेवून दिली मी, जेवायला घेतले. चव्हाण साहेब बाहेरून काहीतरी आणायला गेले तोपर्यंत. वाव, भेंडी शिवला आवडते भेंडी. इकडं भाकरी, दोन भाकरी आणि भेंडी. खालच्यात पण एक भाकर आहे, म्हणजे तीन भाकरी दिल्यात आहे. इकडं काय भेंडीचा तर एवढा मस्त स्मेल येतोय. इकडं दिली ही चटणी, हे मोकळाचे, हे काय वरण, यात काय भात. तर एवढं मोठं दिलंय आणि वरून चव्हाण साहेब बाहेरून आणाय गेले ते, आता त्यांना फोन करून सांगावं लागेल जास्त काही आणू नका म्हणून. या मित्रांनो जेवायला. वा, भेंडी एवढी टेस्टी झाली आहे, डेंजर, एक नंबर. आम्ही आलोय प्लॉटवरती, त्याला तो घरी खाईना, नुसता रडायला लागला म्हणून इकडे डब्बा घेऊन आले. तर तो डब्बा खाईना, वडापाव आणलाय. आणि सगळे दाखव मग इकडे बोट, सगळे म्हणत होते बोट दाखवा. तर हे बघा, हे बोट अशा प्रकारे झालेलं आहे. हे बघा, हे पिवळं झालंय. हा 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 छान आहे. असं माझ्या हातावर हात ठेवू ना असं पालता. तर प्लीज कोणाला काही माहीत असेल याचं कसं कमी व्हायचं वगैरे, ते जे आम्ही सकाळी बांधून आणलं होतं का, तर ते पण त्यांनी सोडलंय. तो खूप रडतोय कंटिन्यू. आता इकडे येऊन बसलोत म्हणून थोडा शांत बसलाय. घरी एवढ्या जोरात जोरात रडत होता, खूप रडत होता. तर औषधं पण आम्ही आणले ते डॉक्टरला म्हणजे फोन करून फोटो पाठवून त्यांनी सेंड केले ते, तर औषध पण द्यायचे ते. मग जेवण करू खाऊ घालायचे. तर प्लीज माहीत असेल तर नक्की सांगा. का पाणी ठेवलं होतं काढून.
आकर.
आकर पी मग.
आकर.
आकर. बघा हे बोट अशा प्रकारे झालेलं आहे. हे बघा, हे पिवळं झालंय. हा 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 छान आहे. असं माझ्या हातावर हात ठेवू ना असं.